ती दरी आपल्याला पुढल्या काळात भरून काढायची. कुठं कुठं आता आपण त्या गोष्टीचा आपण अभ्यास करायचा, आपण कमी कुठं पडलो, कुणी काय केलं, कुणी बुत्ताब्यात गेलं, कुणी शाई लावली, त्याचं झालं, विषय सोडून द्यायचा. आपण कमी कुठं पडलो, मग आपण आता मताच्या रूपातून पुढल्या 5 वर्षाला लोकांच्या आल्यानंतर लोकांनी आपल्याला डोक्यावर घेतली पाहिजे. लोक प्रत्येकाला फुलं पण उधळतात आणि त्याला येण्यासाठी रस्ता पण बंद करतात, काट्या पण लावतात. मग आपल्याला आता मला ह्यावेळेस निवडणुकीच्या काळात तुम्ही माझ्या फुलं उधळले ना, तर पुढल्या वेळेस तुम्ही ज्यावेळेस तुमच्याकडे ना त्यावेळेस पण फुलं उधळले पाहिजे. त्यासाठी काय केलं पाहिजे, मी काम केलं पाहिजे ना. मी जर नुसतं छान छान बोललो, तुमच्याशी संपर्कात नाही राहिलं, तर तुम्हीच सांगणार आता तुम्ही बाद झालं, तुम्ही आम्हाला फसवलं, आम्ही तुमच्या विश्वास टाकला, तुम्ही आमच्या विश्वास सार्थकी ठरवलं नाही, तुम्ही आमच्या विश्वासाला तडा दिला, आता तुम्ही केडगावमध्ये यायचं नाही, आता तुमच्यासाठी फुलं नाही. त्यामुळं समाज बदलत असतो, पण समाज बदलत असताना आपण सुद्धा समाजाला अभिप्रेत काम केलं पाहिजे, समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, हे महत्त्वाचं असतं. राजकारण जिरवाजिरवासाठी नसतं. राजकारणामध्ये राजकीय ताकदीचा फायदा सर्वसामान्य लोकांसाठी झाला पाहिजे. राजकारणाच्या ताकदीचा फायदा, पदाचा फायदा त्या परिसरातील डेव्हलपमेंटसाठी झाला पाहिजे, त्या परिसरातील विकासासाठी राजकारणाचा फायदा झाला. राजकारणाची सत्ता याच्यासाठी नसती. साहेब हा माझा विरोधक आहे, त्याला जेलमध्ये टाका. त्याच्या मला माझ्याकडे आता एक विचार आला राव, काय त्याचा संबंध आहे, त्याच्या ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला होता. गिरीश शर्मा, अरे शर्मा नावाचे लोक, शर्मा नावाची माणसं भांडणं करतात का? शर्मा नावाचा माणूस उद्या लंके भांडणं करीन, सातपुते करीन, गारुडकर करीन, शिंदे करतात, शर्मा करतात का? शर्मा, आजू गांधी, कुलकर्णी, भंडारी भांडणं करतात का? पण आपल्याला हे नाही करायचं, त्यांनी असं केलं म्हणून आपण ते नाही करायचं. जाऊ द्या ते, मी तर कधी कधी मला दोष देत असतो, जाऊ द्या आपणच कुठेतरी कमी पडलो, आपल्यालाच आपल्या नशिबात नसेल, आपण दुसऱ्याला दोष नाही द्यायचं. जाऊ द्या साहेब, आता पहिलं दिवस गेले, ह्या हाताने करायचं आणि ह्या हाताने फेडायचं. पहिलं आपल्या आजोबा पंजोबा सांगायचे, आज्याने केलं ना हाताला फेडावं लागत, आता काही नाही. असं चक्रव्यूह आपणच आपल्या कर्मानेच ते पूर्ण होत असतं. पण आपण चांगलं काम करायचं. झालं गेलं, आता दहशती बोलायचं नाही, गुन्हेगारी बोलायचं नाही, पण जिथं उद्या प्रसंगच आला, एखाद्या अन्याय होत असेल त्यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणून धावून जाणं ते माझं काम आहे ना.
माझं काम आहे ना, ते धावून गेलं पाहिजे. पण लोकप्रतिनिधी म्हणून उगाच चुकीच्या गोष्टीला आपण एखाद्या पोलीस प्रशासनाला सांगायचं, पोलीस प्रशासनावर प्रेशर करून आपण चुकीचं करायला नाही लावायचं, चुकीचं आपणच करायला नाही लावायचं. म्हणजे आपण आपल्या सत्कार्याचा, आपल्या राजकीय ताकदीचा फायदा सत्कार्यासाठी झाला पाहिजे. पण ज्या ज्या वेळेस कधी कधी समाजकंटक तयार होतात त्यावेळेस समाजकंटकांना त्या ठिकाणी काहीतरी त्या ठिकाणी त्यांना ब्रेक लागला पाहिजे. यासाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी कधी पावलं उचलणं गरजेचं असतं. त्यामुळं या ठिकाणी अतिशय चांगला कार्यक्रम घेतला. मताधिक्याचं काय परत म्हणायचं नाही. अमोल, तू जर म्हणला नाही ते 3000 मतांनी मागं आलो, मागं कसलं, माझ्यासाठी मी 3000 मतांनी पुढे आहे.
30,000 नाही, 30,000.
हा, अरे काय झालं ना. हा, अरे हे तर काय भविष्यकार आहे का काय मला ते कळत नाही. ते अजयराव कुठे? हो, बरं झालं आम्हाला कळालं. आता मी प्रत्येक निवडणुकीला आलो का हातबीत बघता काय तुम्ही? अरे हे माणसाने 6 वाजताच मला यांनी दाखवलं, 6 वाजताच मेसेज टाकला होता आपलंच जुळणार आहे म्हणून. म्हणलं हे लेट कळालंय भविष्यकार राव, चायला निवडणुकीत कळालं असं जर निवांत तरी झोपलो असतो ना.